मिरजेत ध्वनी मर्यादा ओलांडणाऱ्या 11 मंडळांवर कारवाई सुरू, नशामुक्ती आणि डॉल्बी मुक्तीला चांगला प्रतिसाद. SANGLI जिल्हा पोलीस दलाकडून गणेशोत्सवमध्ये 10 कलमी कार्यक्रमाचे आयोजन, पोलीस निरीक्षक किरण रासकर यांची माहिती. मिरजेत गणेशोत्सवाला सुरुवात झालेली असून गणेश आगमनाच्या मिरवणुकीमध्ये ध्वनी मर्यादा ओलांडणाऱ्या 11 गणेश उत्सव मंडळाच्यावर कारवाई सुरू असल्याची माहिती मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी दिलेली आहे. त्यासोबतच जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या सूचनेनुसार गणेशोत्सव कालावधीमध्ये वृक्षारोपण, रक्तदान विशेष शिबिर, विविध सामाजिक उपक्रम, डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करणाऱ्या गणेश मंडळांचा पोलीस दलातर्फे सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. जिल्हा पोलीस दलाकडून नशामुक्ती तसेच डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याच्या जनजागृती अभियानाला चांगला प्रतिसाद मिळाला असून गेल्या वर्षी ज्या गणेश मंडळांनी डॉल्बीचा उपयोग केला होता त्यांनी यावर्षी पारंपरिक वाद्यांच्या मध्ये मिरवणूक काढून डॉल्बी मुक्तीचा सगळ्यांना संदेश दिला. ध्वनी मर्यादा ओलांडणाऱ्या गणेश मंडळांवर यापुढे कारवाई सुरू राहणार असल्याचा इशारा पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी दिला आहे.
नमस्कार, मी किरण रासकर, मिरज शहर पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस ठाणे. आता सुरू असलेल्या गणेशोत्सव 2025च्या अनुषंगाने सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने मिरज शहर पोलीस स्टेशन तसेच SANGLI पोलीस दल यांच्या वतीने पर्यावरणपूरक तसेच पारंपरिक वाद्यामध्ये गणेशोत्सव सुरू राहावा यासाठी पहिल्यापासून आवाहन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मिरज शहरामध्ये आगमन मिरवणुकीमध्ये बऱ्याचशा गणेश मंडळांना पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. तसेच माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती बरावकर मॅडम, तसेच आमचे उपयोगी पोलीस अधिकारी श्री प्रणीत गिल्डा सर यांच्या संकल्पनेतून, विशेषतः माननीय SP sir यांच्या संकल्पनेतून यंदाच्या गणेशोत्सव 2025 मध्ये 10 कलमी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. सदर कार्यक्रमामध्ये रक्तदान असेल, तसेच शाळांना दत्तक असतील, झाडे लावा असतील, या प्रकारे विविध उपक्रम तसेच पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा संकल्प करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून गणेश मंडळ दत्तक योजना ही सुद्धा राबवण्यात येत आहे. तरी सर्व गणेशोत्सव मंडळांना SANGLI पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येत आहे की सर्व मंडळांना मिरवणुका असतील तसेच मंडळाच्या ठिकाणी लावण्यात येणारे स्पीकर्स असतील याच्यासाठी माननीय न्यायालयाने ज्या काही ध्वनी प्रदूषणाच्या मर्यादा लावून दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी स्पीकर्स लावावे, अन्यथा ध्वनी प्रदूषणाच्या मर्यादा जर ओलांडल्या तर त्याप्रमाणे पोलीस प्रशासन त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करेल. जसे आगमन मिरवणुकीमध्ये आमच्या मिरज शहर पोलीस स्टेशन हद्दीतील जी 11 मंडळं आहेत त्यांनी ध्वनी प्रदूषणाची मर्यादा ओलांडलेली आहे, त्याप्रमाणे त्यांच्यावरती ध्वनी प्रदूषण कायद्यान्वये कारवाई करण्यात येण्याची तजवीज किंवा कारवाई आम्ही करीत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.